सर नमस्कार.
नमस्कार सर, अनिल विश्वनाथ धुळे.
किती एकरचा आहे सर?
हा चार एकर झाला, तीन महिने जवळपास एसेटचा वैदिकचाच डोस दिला.
चा बेसल डोस
माझ्या याच्यात कुठंच हुमणीचं नाही.
हं.
पूर्वी मी लहान होतो त्यावेळेस मला गांडुळाची विष्ठा शेतात दिसायची, आता ती पूर्ण बंद झालेली आहे.
दिसायची. हां
पण या वर्षीपासून मला ते पुन्हा माझ्या शेतात दिसणं चालू झालं.
हां. अच्छा. हां
मधल्या भागात पूर्ण गांडूळ विष्ठा टाका लागले आणि एवढा पाऊस आहे, खूप पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस आहे सर.
हं.
एवढ्या पावसात पण झाडं खराब नाही झाले. हे पानाची साईज पहा ना सर, ती पानाची साईज पहा, माझ्या तिच्यापेक्षा मोठी.
हां हां बरोबर.
दिलंच नाही दुसरं काही.
म्हणजे वैदिकचा एक बेसल डोस दिला आहे आणि दर बारा ते पंधरा दिवसाला soil charger continue.
Soil charger continue आहे. दोन दोन रात्रीच्या वाजेपर्यंत मी कंटिन्यू ते व्हिडिओ पाहत पाहत गेलो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मी ही सुरुवात केली.
ओके. म्हणजे जर केमिकलवरला तर असा राहिला असता का एवढ्या पावसात वगैरे?
नाही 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 राहिला असता, राहिला असता असतील पण कोणाचे, पण त्याचा खर्च पण विचार करायला पाहिजे ना.
हां
त्याचा खर्च सर खूप आहे.
बरोबर, खर्च भरपूर वाढला.
त्यांचे वॉटर सोलेबलचे आतापर्यंत किती गेले असते.
<clears throat> त्या मातीमध्ये काय बदल झाला सर?
एकदम नरम माती झाली, मऊ झाली.
<clears throat> म्हणजे एकदम मऊ माती झाली.
अशी जर बोटानं हे केलं तरी तिथे अशी माती एकदम अशी मऊ लागते हाताला. राम सरांचं तर माझी तर काही प्रत्यक्ष त्यांची भेट नाही झाली, मी व्हिडिओतच पाहिलं त्यांना.
हं. भेट नाही. ओके. हां हां हां.
पण त्यांच्या व्हिडिओतूनच जर मला एवढं माहिती मिळाली, त्यांची भेट झाली तर सर धन्य होईल.
येऊ. ओके. हां. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.